आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात दारू पिल्यास 25 वर्षे शिक्षा होऊ शकते? A Israel, B Canada, C America, D Afghanistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इस्रायल. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या देशाची आहे? ए अमेरिका, बी चीन, सी भारत, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वाधिक पाण्याचे प्रमाण कोणत्या देशात आहे? A Brazil, B America, C Bharat, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ब्राझील देशात. पुढचा प्रश्न बघा, भारताचा दुसरा नागरिक कोण असतो? ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी मुख्यमंत्री, डी पंतप्रधान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उपराष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, कुठल्या प्राण्याचे दूध पिल्यास भांग होतो? ए हत्तीन, बी मांजर, सी वाघीण, डी शेळी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हत्तीन. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात जास्त मजबूत वस्तू कोणती आहे? ए लोखंड, बी हिरा, सी दगड, डी माती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हिरा. पुढचा प्रश्न बघा, कुत्रा चावल्यास काय खाल्ले नाही पाहिजे? ए गवार, बी पपई, सी टोमॅटो, डी बटाटा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गवार. पुढचा प्रश्न बघा, सोयाबीनचे सर्वात जास्त उत्पादन कुठल्या राज्यात होते? A Madhya Pradesh, B Maharashtra, C Karnataka, D Uttar Pradesh. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश या राज्यामध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.